अगं कॉलेजला मी काल आले नव्हते का? सांग की काय काय झालं कॉलेजमध्ये.
अगं तुला माहिती आहे का, काल आम्ही इंग्लिशचा तासच बंक केलता. आम्ही सगळे बाहेर जेवायला गेलतो.
होय.
हा. अगं ते पोरगा आज तुझ्या मागं नाही आलं का?
काय माहिती बाई, ते दररोजच येते.
मग आज काय करणार?
बघू आज हा म्हणून टाकू.
हा म्हणणार तू? आवडतो तुला?
अगं पण येतोय, किती दिवस झालं मामा.
हा.
ला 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 ला. विचारतोच आता, काय होईन ते होईन.
ती तू गाडीवर विचारलं इकडेच येतोय राव. हा ना. शेती.
ए, ऐक ना,
काय काय काम आहे रे तुझं?
तुला नाही तिला बोलतोय मी.
पण काय रोज रोज इकडं?
काय म्हणजे मला तिला बोलायचंय.
का पण माझी फ्रेंड आहे ती.
अरे पण मी तिला बोलायचं बोललोय, तू कशाला मध्ये येते?
माझी फ्रेंड आहे, मी मध्ये येणार. तुला काय काम आहे का?
हा काम असल्याशिवाय आलो का इथं? कामच आहे ना माझ्याकडं.
काय काम आहे तुझं? काय काम आहे?
काय काम आहे मी तिला सांग, तुला कशाला सांगतो?
नाही सांगायचं तिला, ऐकायचंच नाही.
ए तू काय पी काय तिची? मी तिच्याशी बोलन, तू काय बोलू नको, तू मध्ये बोलायचा संबंध नाही.
ए बोल ग एकदाच याच्यासोबत.
हा बोल, चल लवकर.
अं, मला लय आवडते अरे तू, लय दिवस झालं तुला सांगन सांगन म्हणतोय, पण अं, असं सांगायचं काय डेअरिंग नाही झालं. पण आज असं म्हणजे का दगड ठेवून आलोय. जेव्हापासून तुला बघितलंय ना तेव्हापासून इथली यंत्रणा सगळी हल्लेली. मला तुझ्यावर लय प्रेम आहे.
जा बाबा तू लवकर, जर कुणी पाहिलं ना कुत्र्यासारखं मारतील तुला.
तू नको रे मध्ये बोलू, मी तिला बोलतोय ना.
तुला माहिती आहे का हिच्या घरचे कसे आहेत? तिच्या भावांना कळलं ना तुला लय मारतील.
तू शांत बस, मला तिचं म्हणणं ऐकून दे.
शिकते ती सध्या. तू काही काम, तू सध्या काम बघ ना तुझं, मग नंतर जा मग.
मग शिकून दे की. मग काम तर बघतोय ना, काम सोडून काय दुसरं बघतोय?
काय काम करतो रे? नुसतं गावात फिरत फिरत असतो कुत्रे मारत.
काम काय तुला बरं माहिती मी फिरत असतो. तिला ब- तू तू बोलू नको, मी तुझ्याशी काही बोलत नाही. मी तिला बोलतोय ना, मी तिला विचारलंय, तिला प्रपोज केलाय, तिचा हा आहे की नाही, तिला मी आवडत असेल तर तू कोण विचारणार आहे?
मला माहिती तुला नाही आवडत तू.
कोण? तुला बऱ्याच सगळ्याच गोष्टी माहिती तरी तिच्या आधी.
यायचं नाही अजिबात माझ्या माग.
येतोय तोय मग नाही नाही येत, निघ चल.
काय काय येतंय आता? आता पण तुला माझ्या मागे यायचं वाटतं ना लय.
हम्म. हा लय आता. अरे आता काय तू असं कधी ऐकलंय का अं, निवडणूक झाल्या प्रचार केलेला?
हा तेच म्हणलं, आता माझा कंटाळा असं एक चापटच लागून निघ.
फडेन मग बांगड्या घातल्या तेव्हा.
हा. हा बांगड्या घातल्यात का काय? मग कशाला येतो माझ्या माग माग? चालले ना माझं मी.
माझं मी गावात चाललोय, निघ. तुम्हाला जायचंय, मला जायचंय.
तुला इथं मला सांगायला लागले, मी तुमच्या घरामध्ये आता राहणार नाही. लय झाले तुमच्या घरच्यांचे.
हा, नको राव, निघ चल. मला माहिती आहे तुला माझ्याशिवाय कोण नाही.
काय? हा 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 असे ना असे छप्पन उभे करीन, छप्पन. कळलं का?
हम्म.
माझ्याशिवाय कोण नाही.
ए, ये हाय का तोंड पहिल्यासारखे राहिले?
हा
ए, छप्पन उभ्या करीन तोंड बघा पारुशे.
स्वतःच बघा, स्वतःच बघा.
हम्म.
कुणी बघितलं नसतं असं डोकून सुद्धा बघितलं नसतं. मी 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 माग चक्रा मारल्या ना, मला वाटलं मी थोबड नाही बघितलं, थोबड बघितलं असतं ना माग नसते आले.
मग कशाला बघितलं? कशाला बघितलं? हा मग कशाला बघितलं? हम्म मग काय बघितलं?
हा काय बघितलं म्हणजे स्वभाव बघितला, थोबड जर बघितला असतं ना असं डोकून.
हा ए, येता जाता कळाला काय तुला स्वभाव? येता जाता कळाला?
हा काय ला- येता जाता कसा कळन, इथं इथं रोज चक्रा मारायचा ना माझ्या भोवती भोवती.
मग मग तेच म्हणतो, चक्रा मारता मारता कळालं तुला.
हा चक्रा मारता कशाला, वर्षभर मारलं तर माझ्या मागे चक्रा, तेव्हा कळालं मला तू कसलाय, तुझा गुण नाही तर वाण कळलं सगळंच.
हा आणि मग बरं राहिली तू, गुण कळालं होतं.
एका बुक्कीत तिकडं पाडून तुम्हाला सांगते.
हम्म आणि मला काय हातच नाही तर. अरे एका हाताची आहे का पाहिजे इकडे?
हा हात लावू नको, हात लावू नको बरं का सांगते. हा काय नीट राहा मग, स्वतःने हाणलेलं जमतं का?
तू नीट राहा बरं का, अजून सांगतोय तुला.
आणि आम्ही हाणलं मग असं धक्का कशाला द्यायचा?
काय हाणलं म्या तुला?
हा ना बरं, हा ना
अरे तुझ्या पायी लाखाचं पेट्रोल गेलं. आधी बटनाव चालू होते अशी एका बटनाव, आता किकावर सुद्धा व्हायना. मग हिचीच तू आल्यापासून हिचीच ही अवस्था झाली तर माझी काय झाली असन?
बरं झालं बरं. तुम मला काय करायचंय मग, मला काय सांगायचंय? तुमच्या तुमच्या ह्याने बघून घ्या.
हम्म तुमच्या तुमच्या ह्याने बघून.
माझ्या म्हणे मी
अरे तुझ्यामुळेच वाटोळ झालंय माहिती नक भर इच्छा नाही तुझ्या बरं राहायची.
आ, माझी तुमची तर नख भर आहे, माझी तर कसलीच नाही, कळलं का?
हम्म आणि तू पण चल.
निघा, नाही राहायचं. तू पण निघ चल.
लागली शिकवायला.
ए हाल
हेड.
चल निघ चल.
हा निघ तू पण चल.
हा हा निघ ना मग.
माझं मी चाललोय ना मग.
चाललंय नाही वेगळं.
चाल शिदा व्हायला ढकल ढकल. अगं बाबू, अ यार काय आहे?
अय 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 अरे काय लावलंय?
काय?
तू पागल आहेस का? कशाला घेतलं ती?
ए
ए टाकून दे, दे टाकून.
दे त्याला, त्याला देते.
हे
ए अरे पण तू कोण आहे?
काय नाही रे याच्यात, काय नाही काय नाही.
कोण आहे म्हणजे?
हा
घरच्यांना कळलं ना ते
तू कोण आहे? तू मला
तू कोण आहे?
मारशील.
ओळखतो का?
कोण
दे त्याला.
तू मी नाही ओळखत, तू का बस, मी तिला बोलते.
तुम्हाला ओळखती का?
ए ती टाकून दे अंगठी खाली. हे हे असले ह्यानीच ना आयुष्याचं वाटोळं होतंय.
वाटोळ झालंय वाटोळ. हा हिचं काय नको ऐकू, वाटोळ झालंय.
अगं पोरांचं काय नाही, पोरींचं आयुष्याला आहे ना तर तुला सांगते.
पोरी पण लय भांगार रस्त्यात, तू नको नादी लागू. आता नवीन नवीन सगळं गोड लागतं.
अरे पण तुम्ही हाय तर कोण आहे? अरे हाय तर कोण तुम्ही? अरे आमचं चाललंय चलून द्या, तुम्ही हाय तर कोण दोघं?
अरे बाबा हे असले कपडे फिडे घालून नादी होत्यात फक्त, काय नाही रे, काय नाही काय नाही.
अगं हे असल्या पोरांच्या नादी लागून आहे ना आयुष्य खराब नको करून घेऊ.
हा नाही नाही हिच्या नको नादी लागू, ही तरी काय अप्सरा लागून गेली
आई बाप म्हणते ना असं चांगला बघून द्या त्यान.
ए अरे पण हाय तर कोण तुम्ही?
होय तवा.
आमचं आम्ही बघू काय करायचं काय नाही. तुम्ही कुठं कोण?
कुठाले कोण म्हणजे? अरे तुझ्यासारखंच इथं बसून ह्यानी मला प्रपोज केला होता आणि माझ्या आयुष्यात असं वाटोळं झालं माहिती का
हम्म
अरे मग
कुणा?
अरे ही बघून हसत
ते तुम तुमचं तुम्ही बघा
हा
येता जाता बघ.
ना, आमच्या मध्ये काय ते?
ए तू गप बस, इथं एका पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
अरे ही येता जाता बघून हसत होती माझ्याकडे म्हणून केला मला तरी कुठं लय ओटे हिच्यापाशी लागली सांगायला.
हा येता जाता बघून ऐका असं ह्याच्यासारख्या चक्रा मारायचा, थुतर तोंड घेऊन यायचा माझ्या पुढं गरीबावानी.
हम्म
हे बघ थोबड असंच करत होता.
अरे पण तुम्ही हाय तर कोण?
हा माया थोबाड असं तुला बरं पटलं असं थोबाड मग लागली
अरे
हा अरे थोबड बघितलंच नव्हतं, नाही तर असलं थोबड वक्त बघितलं असतं ना.
सांगायला. मग काय बघितलं होतं? थोबाड नव्हतं बघितलं तर स्वभाव केलेला, स्वभाव केला अशा कळायला का?
हा स्वभाव बघितला होता. हा एक गपाय लठ्ठिया काय हो?
हम्म लागली सांग लागली सांगायला.
हा तुम्हाला सांग नीट बोलायचं बरं.
अरे इ- कशाला नादी लागत असेल तू?
अरे तू कशाला कशाला पोरींच्या वाटे जातो रे?
ए अ-
तू हानती काय त्याला?
हा काय लहान ती म्हणजे?
मग काय इथं चुकत नाही काय तवा?
अरे ह्याच्या थोबाडामध्ये मला तुझं थोबाड दिसायला लागलं घाणवणी.
बरं त्याच्या बरं पळून नाही गेली मग
ए अरे पण तू त्याला हाण ना, माझा आणि तुझा काय संबंध?
ही काय असंच बोलायचं मला ह्यो बी.
असं एवढं.
अरे पण त्यो बोलत होता, माझा आणि तुझा काय संबंध?
ऐकलं का? त्यांच्या नादी नको लागू. पागल.
तुला सांगते, अजिबात कोणत्या पोराच्या नादी लागायचं नाही काय.
तुला पण सांगतो, हे असले
अरे
हा
असले थोबड कुठं बघितली तो? कशाला बाणायला लागतोय?
ए, तुम्हाला नको लावू देऊ, हा?
अरे बाबा मला तिथं थोपाट आवडलं, तुम्ही का मध्ये मध्ये येताय पण?
ए तू का बस, तू कशा साईड घेतली त्याची पागल?
तो मला नाही आवडत होता ना पण.
ते पण मला आवडलं होतं नवीन नवीन बघितलं, काय झालंय आज?
काय तुला आवडतो तो?
काय काही जास्त
काय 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 आहे का? हा कशाला लग्न केलं मग?
काय नाही मग तो कशाला केलं मग?
हा ए बाई, हे हे अशाच म्हणतात माहिती का, लग्न करू सर लय गोड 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 बोल बोलतात, ह्यांना कुणी पोरगी सुद्धा द्यायचं नाही.
अरे ए अरे तुमचं तुम्ही घरी मिटवा ना, आमच्या मध्ये कशाला येता मोकार?
तुझ्यामध्ये कोण आलं? तुझ्यामध्ये कोण आलं रे? कोण कोण आलं तुझ्यामध्ये? मला काय बोलतो तू?
ओए
मला काय बोलतो?
काय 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 थांब थांब, काय ह्याची चुकी आहे का?
अरे तू तुझा नवरा बघ ना.
सगळी याची चुकी आहे काय?
हा
ताव तिची नाही काय ताव लागली सांगाय तू?
काय तिची चुकाच नाही. हा तुम्ही पोर आहेत ना अशी गुलू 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 करत माग माग येता, पुरीला पटावता.
काय चूक नाही तिची? हा अन पण काय टाळी काय एका हाताने वाजवते काय लागली गुले गुले करायला?
हा काय नाही वाजत, पहिल्यांदा स्वतः वाजवायला येता ना अशी म्हणून वाजती, कळलं काय?
हम्म हा
काय तू सांगायला ह्याला सांग म्हणायचं माझ्या नादी लागू नको इथून पुढे. सांग ह्याचं थोबड कसलं या का तुझ्या भाषेत सांग.
तू पण तू पण सांग हिचं काय तो चांगलं नाही का? सांगला का तू माझं ऐक.
तू गप, तू सांग.
अरे पण
अरे पण सांग ना, मी सांगतोय तुला.
तुला आवडतो का हा?
नाही आवडत.
अरे सांग की.
ए बाबा, तू निघ, जा तू.
बघ ऐकलं ना,
ऐकलं ना? जा चल चल, असल्यांच्या नादी नको लागू तू, मी सांगतो.
नीट परत वाटेल जाऊ, कळलं ना? हा आणि तुला पण सांगते, हे असल्यांच्या नादी नको लागू, नाही तर असलं पदरात पडतंय बेन.
अय यार थांब की. अय.
कशाला एक्सेप्ट घेतलं? कशाला?
नाही घेतलं तरी.
चल चल तुझं.
दुसऱ्याचा राग माझ्यावर काढा.